काँग्रेस नेते आमदार satej patil यांनी ज्या पद्धतीने महाडिक गटाची सत्ता गोकुळमधून उलथवून टाकण्यासाठी विरोधकांना एकत्र केले, त्याच पद्धतीने आता पाटील यांना शह देण्यासाठी माजी आमदार महादेवराव महाडिक यांनी सूत्रे हलवली आहेत. गोकुळमध्ये ज्यांनी पाटील यांना साथ दिली, त्याच नेत्यांच्या विरोधात विधानसभा निवडणुकीत आमदार पाटील यांनी केलेला प्रचार अडचणीत आणण्याची शक्यता आहे. अशा महायुतीच्या नेत्यांना वचपा काढण्याची संधी गोकुळच्या पुढील वर्षी होणाऱ्या निवडणुकीत मिळणार आहे. त्यामुळे आतापासूनच समविचारी लोकांना एकत्र घेण्याचा पहिला डाव माजी आमदार महादेवराव महाडिक यांनी टाकला आहे. कोल्हापूर जिल्हा दूध उत्पादक संघ अर्थात गोकुळ दूध संघावरील अध्यक्ष निवडीवरून झालेल्या राजकीय घोळामुळे आतापासूनच नेत्यांनी सावध बांधणी सुरू केली आहे. गोकुळ दूध संघामध्ये देखील महाविकास विरुद्ध महायुती अशी लढत होण्याची शक्यता आहे. त्यामुळे ज्यांच्याकडे ठराव अधिक आहेत त्यांनाच हाताशी धरून तगडे पॅनल करण्याची तयारी दोन्ही वरिष्ठ नेत्यांकडून सुरू आहे. एकीकडे आमदार satej patil तर दुसरीकडे माजी आमदार महादेवराव महाडिक यांचे प्रयत्न सुरू आहेत. हे दोघे एकमेकांच्या विरोधात असले तरी मंत्री मुश्रीफ यांची अडचण सध्या तरी जे चित्र आहे. त्यामुळे सेंटर पॉइंटला मुश्रीफ असून आगामी निवडणुकीत ते कोणासोबत असणार हेच पाहावे लागणार आहे. गोकुळ दूध संघावरील संचालक मंडळाची मुदत एप्रिल 2026 मध्ये संपणार आहे. पूर्वी प्रारूप मतदारयादी प्रक्रिया डिसेंबरपासून सुरू होणार आहे. डिसेंबरपर्यंत गोकुळ दूध संघाची निवडणुकीची घोषणा होण्याची शक्यता आहे. हेच गृहीत धरून वरिष्ठ नेत्यांकडून ठराव गोळा करण्याची बेरीज सुरू आहे. ज्याच्याकडे अधिक ठराव तो व्यक्ती घेण्यासाठी महायुती आणि महाविकास आघाडीतील नेत्यांची प्रयत्नांची पराकाष्ठा आहे. मागील निवडणुकीत पालकमंत्री प्रकाश आबिटकर, आमदार चंद्रदीप नरके, आमदार विनय कोरे, माजी खासदार संजय मंडलिक, माजी आमदार राजेश पाटील, वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ, माजी आमदार KP Patil, AY Patil हे आमदार satej patil यांच्यासोबत होते. पण सध्याची परिस्थिती पाहता महायुती म्हणून एकत्र लढायची झाल्यास मंत्री हसन मुश्रीफ यांची भूमिका महत्त्वाची आहे. महायुतीचे पॅनल झाल्यास आमदार पाटील हे एकाकी पडू शकतात. त्यामुळेच माजी आमदार महादेवराव महाडिक यांनी 2 दिवसापूर्वी समविचारी लोकांना एकत्र करण्याचा टाकलेला डाव हा कितपत यशस्वी ठरतो हे यावरूनच दिसणार आहे. दरम्यान या निवडणुकीत माजी आमदार महादेवराव महाडिक यांच्यासोबत पालकमंत्री प्रकाश आबिटकर, आमदार चंद्रदीप नरके, आमदार विनय कोरे, माजी खासदार संजय मंडलिक, माजी आमदार राजेश पाटील, वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ, माजी आमदार KP Patil, AY Patil, आमदार शिवाजी पाटील, आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर, PG Shinde, Karnasimha Gaikwad, Arun Dongale, Ranjit Singh Patil Murgudkar, Ashok Charati, माजी मंत्री म्हणून भरमूअण्णा पाटील, माजी आमदार सुजित मिनचेकर हे सोबत असू शकतात. तर आमदार satej patil यांच्यासोबत राहुल पाटील, संपतराव पवार, विश्वास पाटील, डॉक्टर चेतन नरके, माजी आमदार सत्यजित पाटील सरुडकर, मानसिंगराव गायकवाड, राहुल देसाई, सत्यजित जाधव, संध्यादेवी कुपेकर, गोपाळराव पाटील, अंजना रेडेकर, मुकुंद देसाई, जयवंतराव शिंपी, गणपतराव पाटील हे सोबत असू शकतात.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.